हे <laughs> welcome back to my channel. Good morning. आमची सकाळ झालेली आहे पाच वाजताच. आम्ही आवरून तयार आहे सगळे. आता जायचं आहे सी सफारीला आणि इकडे सगळे रेडी आहेत. आलोय फोटो काढायला. एक मिनटं दाखवते तुम्हाला. हे इकडे यांचं फोटोशूट चालू आहे. आओ हाय आस्था राव, या लवकर. चला बघू. हाय. <laughs> निघालो सी सफारीला आम्ही. इकडं रात्री गाडी पार्किंग केली होती. आस्था आस्था अ हिरोईन <laughs> हिरोईन भाव दे ना कुणाला.
घेतली नाही स्टिक लांब अशी.
हम्म?
पुन्हा जहाजात असं लांब सगळे आले.
हा होय अगं, त्या ह्याच्यात पिशवीत राहिली की त्याच्यासाठीच आणली होती. ए चला या लवकर.
आणि इथं बघा ना किती छान दिसतंय ना इथं नारळाची झाडं वगैरे वरती असं बघितलं एकदम हिरवळ आणि मस्त वाटत होतं. इथं मधून आम्ही असं खालून चाललो होतो. हे बघा इकडे थोडीशी पायवाट आहे पलीकडे जाण्यासाठी.
हो.
नाही नाही, सारखं झाड आहे.
केस बघ कशी दिसते.
ऑनलाईन बघाल ना फ्लिपकार्ट वरती वगैरे नल्ला प्राईजने विकतात. एक चारशे पाचशे रुपये नऊशे रुपयाने भेटेल तुम्हाला ही गोष्ट.
हम्म.
हा
नाही तर भरपूर हे आहे. ठीक आहे, विहीर आहे का?
नाही, हे एक डबका आहे, ते पॉइंट आहे तो.
खड्डा.
तो ह्याच्यासाठी बनवलाय त्या लोकांनी की ज्या- आता टुरिझम हे दहा बारा वर्षामध्ये टुरिझम झालं तर जी लोकांना ना इन्कम सोर्स काही नसायचा, तर काय करायची लोक, ही झाडं दिसतात तुम्हाला
बघा पाणी काय पाणी
चल चल आयुष चल बाबू.
बरोबर, अशी विणायची लोक. मग त्याच्या
होय नाही आयुष चल.
आणि
बस जमिनीला
हो
मम्मा, मी चिंगम घेणार आली.
असं वाटतं लाटातले झाड पडले.
बर. हा मग काय, हे बघ की झाडाचं
नाही, हे नॅचरल वर कसं इथे पण भेटत नाही.
असं वाटतं ना जोरात लोंबकळं तर पडल झाड इकडं.
हा हा बघून कसं वाटतं.
पाच घेतलं.
दुकान मम्मी घेऊन येते.
म्हणजे गाव आहे, म्हणजे दांडी, मालवण, वेंगुर्ला, देवगड ही जी गाव आहेत त्या लोकांना एकच आजार सापडून पूर्ण बॉडीमध्ये, तो म्हणजे युरिन स्टोन.
मुतखडा.
हा,
हा, मुतखडा. हा, ते दिसतो ना.
मुतखडा.
कारण बघा हे पाणी आपल्या इकडे गरम केल्यानंतर ना ते थंड झाल्यावर ना जे काय पातेलं आहे त्याच्यामध्ये बॉटमला एक थर तयार होतो, लेअर तयार होतो व्हाईट कलर तार ही आहे.
लय मोठे झाले त्यांच्या माझ्याकडे कुठले डगरे घाले बारीक दिसतोय.
हा होय होय.
ते काढून.
काय
कोणत्या पोलीस गाडी?
ए आयुष्यकडे चला, चप्पल काढा इथं.
चप्पल काढ बच्चा.
मालवण तालुक्याचं शेवटचं गाव देवबाग, लुक लाईक आयलंड, एक प्रकारचा आयलंड बघायला गेलं.
आयलंड हा.
ओके, तो समोर जो दिसतोय ना तो कर्ली गाव आणि हा आहे तारकर्ली. म्हणजे कर्ली आणि तारकर्ली. तर तारकर्ली का बोलतात तिकडे? तर जसं आता मोबाईल आहे किंवा टेलिफोन होते माहिती आहे, पत्रव्यवहारही चालायचा, लेटर, तसं तार झालं. तार मीन्स काय, तर एका गावातून दुसऱ्या गावी जे ने आण करायचे, लोकांना बोटीने सोडायचे, त्याला तार बोलतात. आणि ते आहे ना गव्हर्नमेंटचं एक लिस्ट करार असतो, तो घ्यावा लागतो. कळालं का? या गावातून या गावी चालायचं, कर्लीतून समोरच्या गावी चालायचं, म्हणून काय ही कर्ली आणि ती समोरची तार कर्ली. कळालं का? अशी डेफिनेशन आहे त्यांची.
आणि देवबाग देवबाग बीच आहे का तिथं आम्ही थांबलोय ते?
कुठे आहे हो देवबाग? पूर्ण फोर अँड हाफ किलोमीटरचा पूर्ण गाव देवबाग गाव आहे. कळलं का? म्हणजे असं नाही आहे देवबाग टू मालवण एकच बीच आहे, कुठेही ब्रेक न झालेली किनारपट्टी. टोटल ट्वेल्व किलोमीटर. जसं गावं आहे गावाच्या नावानुसार बीचनं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे हा देवबाग आहे. पुढे वन अँड फोर देवबागच्या पुढे गेलात वन अँड हाफ म्हणजे दीड किलोमीटरचं तारकर्ली आहे. त्याच्या पुढे गेलात अजून वायरी आहे.
आणि सी सफारी करायचं म्हटलं की जेवढं लवकर जाईल ना तेवढे म्हणजे सगळे डॉल्फिन राईड वगैरे सगळे आपल्याला पाहायला भेटतं. त्याच्यामुळे आम्ही आलो होतो, आठ वाजता निघालो होतो आणि हे आमचे गाईड होते, आम्हाला सगळी माहिती सांगत होते ते. तर थोडी थोडीशी घेतली माहिती त्यांची, म्हटलं तुम्हालाही ऐकता येईल म्हणून, त्याचा उपयोग होईल.
ह्याला ह्याला चला घ्या, चला
तिकडे चिंकी चिंकी हो.
तुम्ही चढा, मी घेते तुम्हाला. <laughs>
अरे पैसे मारलाय वरून वरून
पाय घसरला रोहिणी, सावकाश.
फक्त ना
चांगलं उचलते.
तो काल तो वॉटर स्पोर्टचं कोणतं काउंटर होतं तो?
काल काल चौकशी करून नाही.
हां हां
त्यांचं मारलं पैसे.
बघताय तू उतरली आणि हल्ली गे.
लोड डबल लोड आहे माझ्याकडे.
वेगवेगळे
येते का
कसं बसायचं
पोरांना मध्ये बस.
पेमेंट कधी द्यायचं?
आले होते, काय टेन्शन नाही.
अहो पोरांना बघ. दी तू ताय तुझ्या जवळ नाही तर ह्यांच्या भैयाजवळ ये.
जास्त काढू
फोटो काढायला लागतात.
चालतंय ना, बॅलन्स होतंय ना?
असं उभं राहून.
आता बसलोय आम्ही सगळे बोटीत आणि आम्ही निघालोय आता सी सफारीला.
बोरमध्ये बोरमध्ये
थांबा, अ इकडे बघा एकदा. हा, जॅकेट घाला अगोदर, ते
ए ते ते बारक्यानं तू
सेफ्टी महत्वाची. हा, बारक्यांचे छोट्यांचे ते
या.
पप्पा टाकू कुठं
आपले.
हा?
टाकू का पाणी?
नाही घाल तुला. हा घाल. झाला आता पाण्यात त्याला टाकून द्यायचा.
आरवलं लय छोटं नाही का होत? हा
पप्पा माझं का पाणी तर
बघू जॅकेट घातल्यानंतर कसे दिसतात सगळे. आस्था, हा हा आस्था भारी दिसते सगळ्यात. अरे बघू आयुष कुठे? आयुष, ओहो दीपक दाजी,
कुठे बोट आले.
अय आहो
हा
<laughs>
हा हा हा.
गॉगल घाला. अय इकडे बघा. <laughs> हा. काय भारी वाटतंय सकाळी सकाळी. हा आठ वाजलेत, आठ सव्वा आठ झालेत. आठला निघालो आम्ही बरोबर.
मागच्या वेळी आपण इथनं आलतो.
हा हा मागच्या वेळेस येत ना.
ए, मागच्या वेळी इथनं आलतो.
ए रोहिणी, लास्ट टाइम आपण इथून आलतो बघ, ह्यावेळेस पलीकडनं आलो. हा हा बघ असता असता.
मम्मा माझ्यावर पण लिहिलं असं बघा बरं.
हा हो, नाही नाही नाही, बघ ना असता.
लिहिलं असलं. मम्मा सगळी चप्पल काढूनच बसली.
हा
आयुष.
आणि आता हे आपल्याला सगळ्या पॉईंटला नेत होते इथून. तर तोपर्यंत आमचं चालू होतं बोटमध्ये बसून फोटोशूट करायचं. तर रोहिणी इकडं पोज देत होते आणि मी तिकडे फोटोज काढत होते तिचे. तर एकमेकींचं आपलं चालूच होतं. म्हटलं पॉईंटला गेल्यावरती तिथं थांबू, तुम्हालाही दाखवते कोणते कोणते पाहण्यासारखे तिकडं पॉईंट आहेत. गोल्डन रॉक्स आहे, मगर पॉईंट आहे आणि बरंच काही पाहायला भेटेलच तुम्हाला.
पहिलाच पॉईंट सांगतो आपण आता.
आणि इथं हे जे आहेत ना ते मगर पॉईंटची आम्हाला माहिती सांगत होते. पाठीमागे जे डोंगर दिसतात बघा इथं, तर त्याचा आकार सेम मगरीसारखा आहे, त्याच्यामुळे इथं मगर पॉईंट म्हणतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसतंय माहीत नाही, पण समोरून एकदम खरोखर मगर असल्यासारखं दिसतंय ते.
आम्ही आता आलो डॉल्फिन बघायला इकडं. बघूया आता कुठं दिसतात. हे डॉल्फिन दिसतात सगळे. हे पंढरपूरचे डॉल्फिन आहेत सगळे. कुठं दिसतात?
आली
तेव्हा आपण
आणि अजून बरेचसे पॉईंट आहेत, तुम्हाला म्हणलं तसं गोल्डन रॉक्स, ब्लॅक रॉक्स, तिकडं लाईट हाऊस आहे. परत इकडं आता डॉल्फिन राईडचा पण मी तुम्हाला दाखवते ब्लॉग, पण सगळे एका ब्लॉगमध्ये खूप जास्त होतं आणि ब्लॉग आपला मोठा होतो, त्याच्यामुळे मी एवढाच तुम्हाला सध्या दाखवते. बाकी राहिलेला पार्ट तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
दिसलं दिसलं
दिसली का? असता असता
दिसलं कॅमेरामध्ये दिसलं का नाही? हो दिसलं दिसलं. हो.
असता दिसली का?